आज आपल्या मरडसगाव नगरीमध्ये श्री क्षेत्र मार्कंडेश्वर ऋषी देवस्थान व गोदावरी माता, गोदावरी मातेविषयी आपल्याला आपल्याच गावातील असणारे सुप्रसिद्ध हरिभक्तपरायण रामेश्वरजी महाराज शेळके हे आपल्याला दोन शब्द सांगतील. महाराज, आपण गंगेविषयी मला सांगा माहिती.
तसे एक श्री क्षेत्र मरडसगाव येथे आलेली ही पवित्र नाशिकहून ब्रह्मगिरीहून गोदामाय आणि या ठिकाणी आली. म्हणूनच याच भूमीतून रत्नेश्वर रामपुरीहून प्रभू रामचंद्र लक्ष्मण सीतामाई सहित गेले, म्हणून सर्व ऋषी मंडळी या ठिकाणी आली. मार्कंडे ऋषी अद्याप या गंगेमध्ये आहेत. आता सध्या पात्र भरलेलं आहे. वास्तविक मार्कंडे ऋषी या ठिकाणी आजही अजरामर आहेत. म्हणून या क्षेत्र मरडसगावचं नाव मार्कंड ऋषीवरून ती मरडसगाव हे पडलेलं आहे. एवढी ही तपोभूमी पावनभूमी आहे. म्हणून आजच्या या पवित्र दिनी आमच्या श्री क्षेत्र मार्कंडेश्वर या मरडसगावची माहिती सर्वांना कळावी म्हणून मी आपल्यासमोर या गंगेच्या पात्रेच्या साक्षीनं तुम्हाला ही गोदामाईची आणि आमच्या मार्कंडेश्वर ऋषीची थोडक्यामध्ये सारांश पद्धतीनं आणि हकीकत या ठिकाणी सांगितलेली आहे. म्हणून गोदातटी निर्मळे देवदेवांची राऊळे, दिव संतमंत होती मिळे दिवस जाय सुखाचा, असा असणारा हा परिसर आहे. मार्कंडे ऋषीनं पावन झालेला आहे. म्हणून या गावाला मार मार्कंडे ऋषीवरून ती मरडसगाव हे नामाभिधान झालेलं आहे. मार्कंडे पुराण याच्यावरची प्रसिद्ध कथा आहे, परंतु कोणीही ते लावल्या जात नाही. सध्या दुसऱ्याच पुराणात कथा चालू आहेत, पण मार्कंडेश्वर पुराण एकदा तरी लावावं अशी माझी इच्छा आहे आणि हे गावाकऱ्याने याचं मनावर धारण करावं.
वा रे वा, वा रे वा, रामकृष्ण महाराज.
वा, खूप छान. महाराजांना खूप छान माहिती दिली. हे आपल्या गावचे मोरे मामा आहेत.
हो.
मोरे मामा, तुम्हाला नदीविषयी काही माहिती आहे का?
<laughs> नाही, मला नाही काय माहीत.
नाही. मोरे साहेब एक सर्वसामान्य माणूस आहे, त्यांना काही एवढं माहिती नाही.
हो. हो.
महाराजांना आपल्याला खूप छान माहिती दिली.
हो.
आणि हे खूप छान शेतकरी आहेत मोरे म्हणजे.